उद्धव ठाकरेंचं विधान आणि राज ठाकरेंची पदाधिकाऱ्यांसोबत झालेली बैठक यातून ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबत काही महत्त्वाचे संकेत मिळू लागले. गेल्या सुमारे 2 महिन्यांपासून महाराष्ट्रात सुरू झालेल्या या चर्चेमध्ये आतापर्यंत केवळ कार्यकर्ते त्यांच्या भावना व्यक्त करत होते. मात्र आता ठाकरे बंधू आणि पहिल्या फळीतले काही नेते ठोस विधानं करू लागल्याचं चित्र आहे. गेल्या 24 तासामध्ये ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या दिशेनं नेमकी काय काय पावलं पडली आणि कुठले संकेत मिळाले याचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या प्रश्नाचं उत्तर मिळण्याच्या दिशेनं आज आणखी काही पावलं पडल्याचं चित्र दिसलं. शुक्रवारचा दिवस संपला तो उद्धव ठाकरेंच्या एका वाक्यातील सर्वात बोलक्या प्रतिक्रियेनं.
जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. सगळ्यांना धन्यवाद देतो. हे सर मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
आणि शनिवारचा दिवस उजाडला तेव्हा उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यानं सामना मुखपत्राच्या हेडलाईनचं रूप घेतलं होतं. या हेडलाईनसोबत राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्रित फोटो देखील लक्ष वेधून घेत होता. त्यानंतर माझा कट्ट्यावर आलेल्या खासदार संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्याचा अर्थ पुन्हा एकदा सविस्तरपणे उलगडून सांगितला.
उद्धव ठाकरे काल काय म्हणाले?
आम्ही आता एक जाहीरच करू.
महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल.
maharashtra राज्याच्या मनात काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि जेव्हा ते बोलतायत तेव्हा ते संकेत देतात. ठाकरे एकत्र येणं सगळे आणि एक नवीन ऊर्जा आणि ज्वाला निर्माण होणं ही ताकदच आहे.
दुपार होता होता राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी सुरू झाली मनसेच्या केंद्रीय समितीच्या निरीक्षकांची बैठक. 2012 आणि 2017 प्रमाणे यंदाही मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढायची की उद्धव ठाकरेंसोबत युती करायची हा या बैठकीचा मुख्य अजेंडा. एकत्र येण्याबाबत ठाकरेंची शिवसेना ज्याप्रमाणे प्रचंड आशावादी दिसत होती तितकाच उत्साह मनसेच्या नेत्यांमध्ये मात्र अद्याप संचारला नसल्याचं चित्र दिसलं. मनसेच्या प्रमुख नेत्यांना ना या विषयावर बोलण्यात रस दिसला ना सामना छापून आलेल्या फोटोमध्ये.
हा विषय सन्माननीय पक्षप्रमुखांच्या अखत्यारीतला विषय असतो की काय भूमिका घ्यावी आणि कशी पक्षाला पुढे वाटचाल करावी, तो पक्षप्रमुखांच्या अखत्यारीत असल्यामुळे त्या विषयावरती सद्यस्थितीत मी बोलणं काही उचित नाही वाटत.
मनसेची बैठक संपल्यानंतर राज ठाकरेंचा पत्रकारांशी झालेला अनौपचारिक संवादही लक्षवेधी ठरला. कुठे चाललात या पत्रकारांच्या प्रश्नांना राज ठाकरेंनी मातोश्रीवर चाललो असं उत्तर देत फिरकी घेतली. त्यानंतर बहिणीकडे चाललो असं सांगून स्माईल देत raj thackeray निघून गेले. मात्र फिरकी घेण्यासाठी का असेना मातोश्रीचं नाव राज ठाकरेंच्या तोंडून बाहेर पडणं हा देखील राज ठाकरेंकडून करण्यात येत असलेला वातावरण निर्मितीचा प्रयत्न मानला गेला.
वास्तविक ठाकरे बंधू एकत्र येणं हा दोन भावांचा विषय असं वरकरणी दिसत असलं तरी सध्याची राजकीय समीकरणं पाहता ठाकरेंची शिवसेना हा महाविकास आघाडीतला घटक पक्ष आहे आणि कदाचित याचाच विचार करून शरद पवारांनी दोन्ही ठाकरेंची लोकप्रियता, सभांना जमणारी गर्दी आणि मिळणारी मतं यांचं गणितच सांगून टाकलं.
राज ठाकरेंच्या सभांना मोठी गर्दी होत असते, मात्र या गर्दीचं मतांमध्ये परिवर्तन होत नाही. तर उद्धव ठाकरेंच्या सभांना होणारी गर्दी ही मतं मिळवून देणारी असते असं मत शरद पवारांनी मांडलंय. शरद पवारांच्या विश्लेषणाचा ठाकरे बंधूंप्रमाणेच राजकीय पंडित नेमका काय अर्थ लावतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
मात्र ठाकरे बंधूंच्या जुळवाजुळवीबाबत ठाकरेंच्या मित्रपक्षांचा एकंदर मूड हा सकारात्मक दिसला.
हे मी त्याचं स्वागत करते. कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी फार कष्ट करून शिवसेनेची स्थापना केली आणि तो पक्षही कष्टांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या नेत्यांमुळे बांधला. दुर्दैवाने जी गोष्ट झाली ती झाली, पण आज उद्धवजी आणि राजजी एकत्र येऊन महाराष्ट्राची सेवा करणार असतील तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
भारत जोडो ही आमची भावना आहे, भूमिका आहे आणि आम्ही तोडोवाले नाही, आम्ही जोडोवाले आहोत.
तर भाजपनं मात्र आम्हाला काय त्याचं अशी भूमिका घेत आपण या प्रक्रियेला फारसं महत्त्व देत नसल्याचं दाखवून देण्याचा प्रयत्न केला.
माननीय राज ठाकरेजी, माननीय उद्धव ठाकरेजी यांनी एकत्र आल्यावरही त्यांनी त्यांची लढाई लढण्याकरता त्यांना मुभा आहे. राजसाहेबांनी कोणासोबत जावं त्यांचा पक्षाचा अधिकार आहे, उद्धवजींनी कोणासोबत जावं त्यांचा अधिकार आहे. भारतीय जनता पार्टीला काय औचित्य आहे? आणि मला वाटतं आम्हाला औचित्य नाही आहे आणि मतदाराला यामध्ये फार रस नाही आहे.
तर अशा प्रकारे 9 एप्रिलला राज ठाकरेंच्या मुलाखतीतील उत्तरापासून सुरू झालेला हा प्रवास 7 जून अखेर महाराष्ट्राच्या मनातलं होईल असं उद्धव ठाकरेंनी सांगण्यापर्यंत येऊन ठेपलाय. अर्थात दोन्हीकडून वातावरण निर्मिती झाली असली, सकारात्मकतेचे ढग जमा झाले असले आणि प्रतिक्रियांच्या विजा चमकू लागल्या असल्या तरी प्रत्यक्षात एकीकरणाचा पाऊस पडणार का याचीच सर्वांना उत्सुकता आहे. bureau report, ABP Majha.